तर मैत्रिणींनो, मी Monika, Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्व माझ्या मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणी, खूप दिवसापासून व्हिडिओ आलेले नाहीत आणि आज व्हिडिओ आले नाही म्हणजे असं नाही की मी ब्लाऊज शिवले नाही, मी भरपूर ब्लाऊज शिवले, पण मला व्हिडिओ शूट करायला जमलं नाही आणि तुमच्यापर्यंत पोहोचवायला जमलं नाही. तर आता मी हे पाहू शकता, ही आहे साडी आणि ह्या साडीतला हा आहे मी ब्लाऊज स्टिचिंग केलेले आहे. आता लाईट गेलेली आहे आणि हा थोडा ब्लाऊज शिल्लक आहे, ते तुम्हाला अगोदर दाखवते मी हा ब्लाऊज कसा आहे. तर हा ब्लाऊज आहे तो कटोरी ब्लाऊज आहे, हे पाहू शकता. आणि कटोरी ब्लाऊजच्या जी बॅक साईड आहे ती डिझाईन आहे किंवा आपण काय म्हणतो पॅचवर्क blousedesign मी बनवलेली, हे पाहू शकता. ह्या पद्धतीने पॅचवर्क blousedesign आहे. याला नॉड तयार करायची आहे, लटकन तयार करायचे आहे फॅब्रिकचे, म्हणजे ब्लाऊज पीसचा जो कपडा आहे त्याच्यापासून लटकन पण तयार करायचे. आणि ही डिझाईन खूप सुंदर आहे मैत्रिणींनो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे backneck डिझाईन आणि स्लीवची डिझाईन. आता ही स्लीवची डिझाईन आहे, हे पाहू शकता. ही जी आहे ती पफ स्लीव्ज आहे, पफ स्लीव्ज आहे. आणि ही जी पफ स्लीव्ज आहे मी एक स्लीव्ज स्टिचिंग करून घेतलेली आहे आणि ही जी एक स्लीव्ज आहे ती मला स्टिच करायची आहे. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे लाईट पण गेली आणि कस्टमर येणार पण आहेत हा ब्लाऊज न्यायला. आता लाईट ज्यावेळेस येईल त्यावेळेस ते कस्टमर येणार आहे ब्लाऊज न्यायला. तर तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवावा किंवा तुम्हाला पण अशी डिझाईन करता यावी जी backneck मी डिझाईन बनवली. काही काही मैत्रिणींना सुचत नाही की डिझाईन कशा पद्धतीने बनवायची. ह्या पद्धतीने गळ्याचा आकार घेतला आणि ह्या पद्धतीने जर पॅचवर्क blousedesign बनवली तर खूप छान ही दिसते. आणि ही जी स्लीव्ज आहे हिची डिझाईन मी कशा पद्धतीने बनवलेली आहे आणि ती कशा पद्धतीने बनवल्यानंतर ती कशी दिसते ब्लाऊज घातल्यानंतर ते तुम्हाला मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मैत्रिणींनो. तर ही पाहू शकता मी काय केलेली आहे, ही bahi अशा पद्धतीने आपली अटॅच होणार आहे. हे पहा ह्या पद्धतीने. आता ही जी हा जो फुगा आहे तो इथं आपला असा राहणार आहे, असा वरती फुगा राहणार आहे आणि ही जी खाली bahi आहे ती अशा पद्धतीची आपली bahi दिसणार आहे. आणि जो backneck आहे तो सुद्धा खूप सुंदर आपला रेडी होणार आहे, पाहू शकता ह्या पद्धतीने. तर ह्या पद्धतीने हा ब्लाऊज आहे आणि याची जी शिलाई आहे, आता आमच्या इकडं काही खूप जास्त शिलाई घेतली जात नाही, तर मी ह्या ब्लाऊजची अवघी शिलाई 300 रुपये घेतलेली आहे. कटोरी ब्लाऊज, पॅचवर्क, परत स्लीव्ह डिझाईन आणि आमच्याकडं याची डिझाईन म्हणजे ह्या ब्लाऊजची डिझाईनची मी शिलाई, ह्या ब्लाऊजची शिलाई मी 300 रुपये घेतलेली आहे. तुमच्या इकडं ज्या पद्धतीने मी ब्लाऊज बनवते त्या पद्धतीने तुमच्या इकडं किती शिलाई घेतात ते पण मला कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मैत्रिणी, उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ येत जातील. तर सर्व माझ्या मैत्रिणींना माझी विनंती आहे, इथून पुढे आपले व्हिडिओ तुम्ही पाहता आणि मला कमेंट करून पण सांगत जा ही डिझाईन आम्हाला आवडलेली आहे ताई, तुम्ही ही डिझाईन कशा पद्धतीने बनवली ते आम्हाला दाखवा. तर ते पण मी तुमच्याबरोबर नक्की शेअर करेन. ही स्लीव्ह डिझाईन खूप सोपी आहे पण बनवण्याची एक पद्धत असते, तर ती पद्धत कशी आहे ती पण मी तुमच्यावर नक्की शेअर करेन मैत्रिणींनो. आणि हा व्हिडिओ ज्या माझ्या मैत्रिणीने लास्टपर्यंत पाहिला त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि इथून मागं जर व्हिडिओ येत नव्हते तर आता आपले व्हिडिओ इथून पुढच्या म्हणजे इथून पुढे येतच राहते. चला मग भेटू अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.